दर्शन बाकी जाग झालं हो नाही.
होय, पण ह्या गर्दीत पुजाऱ्यांची ना आमची कुठं चुकामुक झाली काय कळलं झाले. आता कुठं शोधायचं पुजाऱ्यासनी काय?
पुजारी काय
अरे पण दर्शन बाकी मस्त झालं.
होय
अगदी दर्शन झाल्यावर तृप्त झाल्यासारखं वाटलं, अगदी समाधान वाटलं.
तर काय शे काय म्हणतात
मामा, अहो का गोंधळ झाला एवढा? काय झालं काय?
अरे काय माहितीये का, पुजाऱ्यांची ना आमची कुठं चुकामुकच झाली बघ.
मग काय झालं काय?
आता काय होतंय, सगळी माणसं खेट्या बिट्याला येतात, खेटं करतात, पण ही परंपरा कुणी आणि कशी पुढे चालू केली हेच कळना झालंय आता.
होय,
पुजारी आणखी आमचे गाठ तेवढे घालून द्या.
होय
आमचं पुजारी आहेतच की,
हा
आहेत ना, मग तेच नाही विचारू की हा ते तेवढं सांगतील ना, म्हणजे ही परंपरा कुणी चालू केली आणि परत पुढे चालू राहणार,
आहेतच की.
हा
कित्येक वर्ष झाली. विचारूया तेच नाही, चला विचारूया तेच नाही, चला.
ओके.
नमस्कार पुजारी, नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला.
ते खेटा
हा म्हणजे काय खेटा म्हणजे काय हे माहीत झालं, पण ही जी परंपरा आहे ही परंपरा ही कुणी चालू केली
बर, हा
हे जरा सांगितलं तर बरं होईल. हाय
ठीक आहे. त्याची काय आहे, श्री ज्योतिबा डोंगर हे अतिप्राचीन तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाते. इसवी सन पूर्व 150 वर्षापूर्वी याचा शिलालेख उल्लेखमध्ये आढळतो.
हां, म्हणजे लईच प्राचीन आहे म्हणा की.
लईच प्राचीन आहे.
हा,
येथील सण सोहळे, नित्यनेम विधी हजारो वर्षाची परंपरा लाभलेली आहे.
अरे वा वा वा, चांगलंच आहे म्हणायचं.
त्याचं काय झालं, जयराम सावंत नावाचा एक भक्त होता.
हां,
तो देवाला नित्यनेमानं दर्शनाला येत असे, कायम येत असे.
म्हणजे काय येऊ.
हे जगज्जननी, जगन्माते, जगदंबे, माझा आश्रयस्थान तुझ्या पायाशी, तरी सुद्धा मी निपुत्रिक निसंतान असं का माते, असं का?
जयरामा, अरे तुझ्या नशिबातच असं असेल तर मी तरी काय करणार? मी तुला सुख समाधान देईल, त्याच्या पलीकडे काय?
हे माते, माझ्यावरचा निपुत्रिकपणाचा कलंक दूर करण्यासाठी मला तुझ्याशिवाय कोणाचाच आधार दिसत नाही. काहीही कर माते, पण माझ्या पदरात संततीचं दान दे माते, दान दे.
अरे जयरामा, देवादिदेव साऱ्या जगताचा स्वामी ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांचा एकत्रित अवतार दक्षिणेकडे येऊन असुरांचा वध करून ज्यांनी माझा करवीरी राज्याभिषेक केला तो दख्खनचा राजा अहोरात्र क्रमणपदी उभा आहे. ते केवळ दीनदुबळ्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठीच. मग तुला घाबरायचं काहीच कारण नाही. तू त्या दख्खनचा राजा ज्योतिस्वरूप केदारनाथांना शरण जा, ते तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करतील.
हे जगन्माते, त्या केदारनाथांच्या पायी शरण गेल्यानंतर माझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील यात शंका ती काय? पण देवांना साकडे कसे घालायचे याचे मार्गदर्शन कर. याबद्दल मी तुझा अजन्मी ऋणी राहीन.
हे जयरामा, कसबा बावड्याच्या सावतळ्यात भला पहाटे स्नान करून तू मैनागिरीवर जाऊन श्रीनाथांना साकडे घाल. तो देवादिदेव तुझी इच्छा पूर्ण करेल.
हे देवादिदेवा केदारनाथा, मी तुझा निस्सीम भक्त. या दीन पामराच्या पदरी निपुत्रिकपणाचा कलंक दूर करून संततीचं दान दे देवा. हे सौदागरा, संततीचं दान दे.
जयरामा, तू तीन तपे माझी सेवा केलीस, त्याचे फळ देण्याची वेळ आली आहे. तुझ्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्यासाठी मीच तुझ्या घरी येईन. तथास्तु.
पुढे केदारनाथांच्या वरदानानंतर जयराम सावंतला पुत्रप्राप्ती होते आणि अव्याहतपणे आपल्या खेट्यांची परंपरा चालूच ठेवली. जयराम सावंताला झालेल्या पुत्ररत्न आणि त्याची नाथभक्ती यासाठी पुढील भाग अवश्य पहा. ज्योतिबाच्या नावे चांग भला.
हे चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर, चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर. हे नाव तुझं मोठ देवा, कीर्ती तुझी भारी, अर डंका तुझा ऐकून निघालो तुझ्या दारी, अर कृपा करी माझ्यावरी हा केला तू धावर. चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर, चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.
चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर. चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर. हे नाव तुझं मोठ देवा, कीर्ती तुझी भारी, डंका तुझा ऐकून निघालो तुझ्या दारी. अरे कृपा करी माझ्यावरी, हा केला तू धावर.
चांग भलर ज्योतिबाच्या नावानं चांग भलर, चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर.